CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. विविध सामाजिक कामांकरता ज्यांचं नाव घेतलं जातं ते गणेश कल्याणकर विविध कार्यक्रम नेहमीच घेत असतात. तसेच सामाजिक कामांबरोबरच डाक योजना असेल किंवा आधार कार्ड अपडेट असेल, अशा विविध योजना ते राबवत असतात. ही योजना नक्की कशा पद्धतीने राबवतात त्याविषयीची अधिक माहिती घेऊया. आत्ता आपल्यासोबत आहेत पावन प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत गणेशजी कल्याणकर. हे आता आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. आज तुम्ही जे डाक चौपाल जी योजना केलेली आहे, काय सांगाल याविषयी आणि विविध योजना देखील राबवत असतात?
ॲक्च्युली आधार कार्ड कॅम्प हा काय मला नवीन नाही, हे रोजच चालू आहे. म्हणजे जवळपास आतापर्यंत आपण 10,000 लोकांचं आधार कार्ड नावातलं अपडेशन असेल किंवा मोबाईल नंबर लिंक असेल किंवा सुकन्या अकाउंट असेल, पत्ता बदल असेल, चूक दुरुस्ती असेल, हे करतच आलो. परंतु पुणे डाकघरनी एक नवीन कन्सेप्ट जे आणले की डाक चौपाल, त्या माध्यमातून आज त्यांनी जास्त प्रमाणावरती त्यांचे जे काही कर्मचारी होते, सेवक होते ते वाढवले आणि एकाच दिवशी शेकडो लोकांचं करायचं असा त्यांचा संकल्प आहे. त्यानुसार आज डाक चौपालची कार्यक्रम या ठिकाणी गेली 2 दिवस झालं चालू आहे. म्हणजे आमचं टार्गेट आहे की कमीत कमी 450 लोकांचं या डाक चौपालमध्ये कामं झाली पाहिजे. ही सगळी कामं करत असताना काय झालं की आता महाराष्ट्र राज्य सरकारने जी योजना डिक्लेअर केलेली आहे, माझी लाडकी बहिणी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यामुळे लोकांना आधार अपडेटची गरज महिलांना विशेषतः आहे. त्याचबरोबर आता रेशनिंग कार्डचा जो शिधा वाटप आहे त्याच्यासाठी सुद्धा कंपल्सरी केलेलं आहे की प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचं हे अपडेशन पाहिजे. त्यामुळं लोक खूप पॅनिक झालेली आहेत. त्या शाळेचे ॲडमिशनचे दिवस आहेत, त्यांनाही त्यांचा आधार अपडेट करणं गरजेचं आहे. वयस्कर लोकांच्या काही योजना सुरू झालेल्या, म्हणजे आधार अशी गोष्ट आहे की आज तुमचं कुठलंही सामाजिक म्हणजे सरकारी काम करायचं असेल तर तुमचं आधार कार्ड अपडेट असणं गरजेचं आहे, ते लिंक असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये बारीक सारीक जरी करेक्शन असतील तर तुमचे आधार पॅन लिंक होत नाही किंवा कुठलंही सरकारी काम होत नाही. त्यामुळं अतिशय गरज आहे. पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे डाक चौपाल सुरू झालेले आहे, त्याचा लाभ पुणेकरांनी जास्तीत जास्त घेतला पाहिजे. आणि मी मगाशी डाक चौपालचे जे अधिकारी आले होते मी त्यांनाही सांगितलं की बाबा माझ्याकडे तर अशी अवस्था आहे की आता हा कॅम्प संपला की परत पुढचे 200-250 300 नावं नोंदणी होती, कारण हे सतत चालू आहे. 27-28 योजना आपल्या ऑफिसला चालू आहे, त्याच्यामध्येच हा सुद्धा डाक चौपालचा आज कार्यक्रम होतोय.
त्याला नागरिकांनी मोठा भरभरून प्रतिसाद दिला. त्याचबरोबर कसबा मतदारसंघाचे लाडके आमदार रवींद्रभाऊ धंगेकर आले होते, माझे आमदार ज्येष्ठ नेते मोहनजी जोशी आले होते. त्यांनी आज या ठिकाणी उपस्थिती लावली, मला शुभेच्छा दिल्या, बरोबर. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि पुणे डाकघरचे आभार मानतो आणि त्या नागरिकांचे आभार मानतो. कारण शेवटी असं आहे की नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यानंतरच कार्यकर्त्याला ऊर्जा मिळते काम करायची आणि ते नेहमीच त्यांच्या प्रतिसादाने मला देत असतात. त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो, आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणेश Kalyankar माझे सहकारी मित्र आहेत.
SPTSO 2 Kirti madam यांना विनंती करतो की त्यांनी कल्याणकर सरांचा सत्कार करायचा आहे.
एक सामाजिक काम गेली कित्येक वर्ष या भागात करतात. सर्वसामान्यांना सरकारी योजना घरापर्यंत कशा पोहोचतील याचं काम करतात.
या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे
आज पोस्ट ऑफिसच्या मार्फत या ठिकाणी विविध योजना नागरिकांसाठी पोहोचवण्याचं काम पोस्टाचे सर्व आमचे अधिकारी आणि सर्व मिळून आज केलेलं आहे.
असिस्टंट post master general, Pune region यांचा सत्कार ढवळे सर करतील. Senior post master, Pune CTHO Dhawale सरांना विनंती करतो की पाटील सरांचा सत्कार करा.
आणि गणेश कल्याणकर हा चालता बोलता रस्त्याने समाजसेवा करणारा कार्यकर्ता हा कित्येक वर्ष या भागामध्ये काम करतोय आणि एक त्याला सर्व समाजाची दुवा ह्याच्यासाठी मिळेल की सर्वसामान्य लोकांना सगळ्या योजना आणि त्यांच्यापर्यंत सरकारी कामं सगळी सुलभ होण्याचं काम करतात.
Shri Sachin Kamte sir, ASPTSO 1 यांचा सत्कार कल्याणकर सर करतील.
त्यांना मी भावी त्यांच्या राजकीय जीवनाला शुभेच्छा देतो.
नमस्ते, माझं नाव सचिन कामटे. मी Assistant Superintendent, Post Office, Pune CTHO. तर आज डाक विभाग आणि गणेश कल्याणकर यांचं पावन प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आम्ही डाक चौपाल नावाचा एक कार्यक्रम इकडे आयोजित केलेला आहे. डाक चौपाल या कार्यक्रमाची आयोजित करण्यामागे कारण असं आहे की भारत सरकारच्या किंवा डाक विभागाच्या ज्या योजना आहेत, त्या योजना सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे डाक चौपाल आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि याच्यामध्ये डाक विभागात असलेल्या सर्व योजना, आधार योजना, सेव्हिंग योजना, सुकन्या समृद्धी योजना, प्रीमियम खातं काढणे, आधार मोबाईल लिंक करणे, नवीन लहान मुलांचं नवीन आधार काढणे, या सर्व योजना आम्ही एकाच ठिकाणी या डाक चौपालच्या माध्यमातून सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवणार आहे. या डाक चौपालच्या माध्यमातून आम्ही कालपासून हा कॅम्प चालू केलेला आहे. याच्यामध्ये साधारणपणे आतापर्यंत 220 आधार दुरुस्ती झालेली आहे, 110 आधार मोबाईल लिंकिंग झालेले आहेत, 15 ते 16 सुकन्या समृद्धी खाते आता आम्ही इथं उघडलेले आहेत आणि जवळजवळ 100च्या वर सेव्हिंग खाते आम्ही इथं लोकांचे उघडलेले आहेत. सध्या पुणे पश्चिम विभागाच्या अंतरात 35 आधार केंद्र काम करतात, पण गणेश कल्याणकर यांच्या पावन प्रतिष्ठानतर्फे आम्हाला मागणी अशी आली होती की त्यांच्याकडे साधारणपणे 400 ते 500 लोकांची, नागरिकांची मागणी होती की त्यांची आधार दुरुस्ती करायची होती, नवीन आधार काढायचं होतं. तर त्यांच्या मागणीनुसार आम्ही आमच्या दोन आधारच्या मशीन आज इकडे कालपासून सुरू केलेल्या आहेत. त्याच्यामार्फत त्यांनी जे 500 नागरिकांचे जो डाटा गोळा केलेला आहे किंवा ज्यांची मागणी आहे, त्या 500 नागरिकांचं आधार दुरुस्ती आज आम्ही इकडे करणार आहोत. त्याबद्दल आम्ही पावन प्रतिष्ठान आणि गणेश कल्याणकर सरांचे पण खूप खूप आभार व्यक्त करतो डाक विभागातर्फे.
आधार दुरुस्तीमध्ये सगळ्यात पहिली जी दुरुस्ती आहे मोबाईल आधार लिंक करणे. मोबाईल आधार लिंक करण्यासाठी कुठलंही कागदपत्र लागत नाही. फक्त तुमचा मोबाईल नंबर सांगितल्यानंतर नवीन मोबाईलवर OTP येतो आणि आधार मोबाईल नंबर लिंक केला जातो. आणि जे तुमचं ॲड्रेस प्रूफ दुरुस्ती आहे, डेट ऑफ बर्थ दुरुस्ती आहे, या दुरुस्तीसाठी तुमचे जे डॉक्युमेंट आहे, बर्थ सर्टिफिकेट असेल किंवा ॲड्रेस प्रूफ असेल, ॲड्रेस प्रूफ आणि ID proof हे दोन डॉक्युमेंट जे आधार UIDAI जे नाम निर्देशित केलेली कागदपत्र आहे ती जर घेऊन आला तर तुमची आधार दुरुस्ती केली जाते. ती कधी रिजेक्ट केली जात नाही.
सुकन्या योजनेचा लाभ आहे ना आमच्या मुलीसाठी कल्याणकर साहेबांनी केलेलं आहे चांगलं आणि ते वारंवार म्हणजे आधार कार्डचे कामही करतात सगळे, म्हणजे असं भेदभाव कोणामध्ये करत नाही, ते सगळ्यांचे काम करतात.
हमारे यहाँ गणेश कल्याणकर, जिन्होंने आज 5-10 साल से लोगों की सेवा के लिए ये केंद्र खोला है, उसका हमें तहे दिल से पहले शुक्रिया अदा करना पड़ेगा गणेश कल्याणकर का। यहाँ पे हर जाति के लोग, हर समाज के लोगों का काम गणेश कल्याणकर ये काम करते हैं, आधार कार्ड का, बैंकों का। और आज जो स्कीम आई है डाकघर की, डाकघर जो है वो 150 साल से हिंदुस्तान में है और डाकघर के जो ब्रांच है पूरे हिंदुस्तान में 1,55,000 है। और हमारे मोहल्ले के अंदर, हमारे शहर के अंदर जहाँ जहाँ पे इसकी सेवा हो रही है, बहुत अच्छी तरीके से हो रही है डाकघर की। डाकघर के अंदर जो पोस्टमैन घर घर तक आके सेवा करते हैं, इसका हम उनके अधिकारी, उनके पोस्ट के ऑफिसर लोगों का तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं, क्योंकि नागरिकों को फायदा पहुंच रहा है यहाँ पर और इतना फायदा पहुंच रहा है कि यहाँ कोई चीज़ की तकलीफ नहीं है। और इतना होने के बावजूद भी गणेश कल्याणकर जो कि यहाँ से मेरी ऐसी राय है कि चुन के जाए तो मेरी बड़ी खुशी होगी। धन्यवाद।
कल्याणकर सर खूप चांगले आहेत आणि आम्ही 2 वर्षापासून बघतोय. जसं आम्ही येतो सर्वांना घेऊन, आमचं आधार card, mobile number link, PAN card ही सर्व कामं जसं आम्ही येऊ, आम्हाला कधी नाही म्हणाले नाही. उशीर का लागाना, पण आम्ही बघतो आमच्या घरातली सर्वांची कामं त्यांनी केली. कधीही येऊ द्या, नाही म्हणणार नाहीत कुणाला आणि चांगलं ओळखतो आम्ही त्यांना. कधी आम्हाला असं तोडून बोलणार नाही आणि आमच्या घरातल्यांची कामं केल्यामुळं त्यांचा अनुभव आहे चांगला आम्हाला, तर त्यासाठी मी त्यांचे आभारी आहे.
गणेश गणेश कल्याणकर सर बहुत अच्छा काम कर रहे हैं। इनके काम से हम लोग समाज के सभी लोग बहुत खुश हैं। Thank you, धन्यवाद।
गणेश कल्याणकर के ऑफिस पे आया हूँ। मेरा आधार कार्ड अपडेट करना है, नाम चेंज करना है। मेरा यहाँ पर काम हो रहा है, इसलिए मैं यहाँ आया हूँ।